सर्वांना नमस्कार. मी उपायुक्त समीर भूमकर. आपल्या या वर्षीच्या सार्वजनिक गणेशोत्सव दोन हजार पंचवीस साजरा होत आहे, तर या संदर्भात सर्व नागरिकांना, मंडळांना विनंती आहे की पर्यावरणपूरक गणपती आपल्याला बसवायचा आहे. महाराष्ट्र शासन व उच्च न्यायालय यांच्या आदेशानुसार शक्यतो शाडूच्या मूर्तीचा उपयोग करायचा आहे आणि प्लास्टिकच्या मूर्तीचा आपण वापर केला तर त्याचं विसर्जन ह्या महापालिकेच्या कृत्रिम टाक्यातच करायचं आहे. ध्वनी प्रदूषणाच्या बाबतीत दरवर्षी जसं सांगितलं जातं तसं ह्यावर्षी पण आपण कमीत कमी डी जेचा आणि ध्वनी प्रदूषणाचा वापर टाळावा, जेणेकरून नागरिकांना त्याचा त्रास होणार नाही. निर्माल्य संकलन केंद्र महापालिकेच्या कृत्रिम तलावाच्या शेजारीच आम्ही ठेवलेलं आहे, तर सर्वांनी आवर्जून त्याचा वापर करायचा आहे, जेणेकरून नदी किंवा नैसर्गिक नाले आपले त्यातून प्रदूषण होणार नाही. त्याचबरोबर म माननीय उच्च न्यायालय व महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या जी आरनुसार आपल्याला सहा फुटापेक्षा कमी उंचीच्या सर्व मूर्त्या या कृत्रिम तलावातच विसर्जन करायच्या आहे आणि त्याच्यावरच्या मूर्त्या या आपल्याला नैसर्गिक तलाव शक्य असेल तर किंवा खाडीमध्ये करता येईल. तसेच सर्वांना विनंती आहे की आपण थर्माकोल, प्लास्टिक याचा वापर कमीत कमी करावा. सजावटीसाठी परत नैसर्गिक किंवा पर्यावरणपूरक गोष्टींचाच वापर करावा. तर पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.
विकासाची हीच व्याख्या कल्याण-डोंबिवली महानगरपालिका.